नमस्कार. गणेशोत्सव म्हटलं की मोदक हा नैवेद्य आलाच. या व्हिडिओमध्ये कळ्या न पाडता मोदक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हे तळणीचेमोदक जे आहेत ते खायलाही खुसखुशीत आणि मऊ असे होतात, कठीण असे होत नाहीत. वरून खुसखुशीत आणि आतून मऊ, सर्वांना आवडतील असे तळणीचेमोदक कसे बनवायचे चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. सर्व टिप्स या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदाही घेऊ शकता, पण आपल्याला जर हेल्दी मोदक बनवायचे असतील तर गव्हाच्या पिठाचा ऑप्शन बेस्ट असतो. त्यामध्ये 3 ते 4 चमचे बारीक रवा किंवा अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घेतल्यामुळे हा मोदक जो आहे तो अतिशय खुसखुशीत असा होतो, कठीण होत नाही आणि याला कळ्याही छान पडतात. चवीपुरता आता मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा तेल घेणार आहे. तेल जे आहे ते व्यवस्थित सर्व पिठाला हाताने अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. हे तेल जे आहे ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तेल जे आहे ते सर्व पिठाला अशा प्रकारे लागलं पाहिजे. अशा पद्धतीने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवलं आहे त्याप्रमाणे बोटानेच व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये लागेल असं पाणी घेणार आहोत आणि याचं घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत. पीठ आपल्याला पातळ मळायचं नाही आहे किंवा मीडियम असं कन्सिस्टन्सीचं पण मळायचं नाही आहे. पीठ मोदकासाठी नेहमी घट्टसर असंच मळून घ्यायचं असतं. त्यासाठी घट्ट असा पीठ आपण इथे मळायचं आहे. लागेल असं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पीठ पातळ होत नाही. हे पहा, अशा पद्धतीचं घट्ट असं पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ मळताना यामध्ये बारीक रवा घेतला होता, त्यासाठी हे पीठ जे मळून घेतलेलं आहे ते एक 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान असा मऊ होतो आणि लाटायला व्यवस्थित सोपं जातं. आता सारण बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक 2 चमचे तूप घेणार आहे. तूप छान वितळलं की यामध्ये मी एक ओला नारळ जो असतो तो खोवून घेतला होता, तो ओला नारळ या तुपामध्ये कढईत मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. हे खोवून घेतलेलं खोबरं जे आहे ते तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुपामुळे खूप छान स्वाद असा मोदकामध्ये उतरतो, त्यासाठी मी इथे तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये 1.75 वाटी सेंद्रिय गूळ घालायचा आहे. साधा गूळ वापरला तरी चालतो, मी इथे सेंद्रिय गूळ वापरला आहे. आणि जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर 1 वाटी गूळ घेतला तरीही चालेल. लो फ्लेमवरतीच हा गूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने या गुळाचं पाणी व्हायला सुरुवात होईल. आता या पाण्यामध्येच हे खोबरं छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. गूळ पूर्णपणे यामध्ये वितळला पाहिजे. जर तुम्ही या चॅनेलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
5 मिनिटांनंतर मी यामध्ये थोडी खसखस घालत आहे. 1-2 चमचे खसखस इथे घालायची आहे. ही खसखस या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीसाठी एक छोटा चमचा सुंठ पावडर घालून घ्यायची आणि एक छोटा चमचा वेलची पावडर घालायची आहे. म्हणजे मोदक जो आहे तो चवीलाही अतिशय टेस्टी होतो. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे आटेपर्यंत लो फ्लेमवरतीच हे खोबरं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे सारणही खूप छान होतं. आता गॅसची फ्लेम बंद करूया. पाणी व्यवस्थित आटलेलं आहे, ते सारण पूर्णपणे थंड होऊन देऊया. आता हे पीठ बघू शकतो आपण, 15 ते 20 मिनिट छान भिजलेलं आहे. पुन्हा एकदा हाताने याला व्यवस्थित मळून घेऊया आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया, जसे मोदकाला लागतात त्याप्रमाणे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याचे छोटे छोटे गोळे मी इथे तयार करून घेते. आता हे गोळे जे आहेत ते आपण लाटून घेऊया. गव्हाचंच पीठ मी इथे लावलेलं आहे आणि ह्या गोळा असा लाटून घेत आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ लाटायचं नाही आहे लाटताना. अशा पद्धतीने लाटून झाल्यावर याच्यावरती सारण घेऊया. आता आपण कळ्या पाडण्यासाठी ग्लासचा किंवा वाटीचा कशाचाही वापर करणार नाही आहोत. हे पहा, अशा पद्धतीने मी हळूहळू या प्लेट्स एकमेकांना जुळवून घेते. अशा पद्धतीने जुळवून घ्यायचे आहेत आणि ह्याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे, ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे. आणि हे जे पीठ आलंय वरती ते सर्व एकत्र जुळवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मोदक फिरवून हे पीठ वरती जुळवायचं आहे, त्याचं टोक काढायचं आहे. अशा पद्धतीने कळ्या न पाडता खूप छान पद्धतीने मोदक इथे सुबक असा तयार झाला आहे. अजून एक मोदक मी तुम्हाला इथे करून दाखवते, तुम्ही अजून एकदा बघू शकता. अशा पद्धतीने सारण घेतल्यानंतर सारण थोडं जास्तच घ्यायचं आहे, मोदक सारण कमी असलं तर मोदक खायला छान लागत नाही. आता अशा पद्धतीने याच्या पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व पीठ असं जुळवून घ्यायचं आहे. शेवटी 2-3 पाकळ्या अशा पाडायच्या आहेत आणि वरचं टोक काढून घेण्यासाठी हे सर्व पीठ जे आहे ते जुळवून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित चिटकून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलात तळताना ते निघणार नाहीत, नाहीतर सारण तेलामध्ये सगळं बाहेर निघतं. आणि वर जर एक्स्ट्रा पीठ आलं असेल तर ते तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने खूप छान सुबक असा भरपूर पाकळ्या असलेला मोदक आपला तयार होतो. आता हे सर्व मोदक आपण तळून घेऊया. कढईत मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत तापून द्यायचं आणि लो फ्लेमवरती 2 मिनिट हे मोदक असेच तेलात ठेवायचे, लगेच उलटायची गडबड करायची नाही. कधी कधी पीठ चिकटलेलं असतं खाली मोदकाचं कढईला आणि जर गडबड केली उलटायची तर मग सारण सगळं तेलामध्ये निघतं, मोदक फुटतो, तळायला व्यवस्थित येत नाही. त्यासाठी 2 मिनटं लो फ्लेमवरती हे मोदक तेलामध्ये ठेवायचे आणि सगळ्या साईडने व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
हे पहा, अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर आला की आपण तेलातून हे सर्व मोदक काढून घेऊयात. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये या पिठाचे 15 मोदक व्यवस्थित तयार होतात. अशा पद्धतीने मी इथे तळणीचेमोदक पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत. अतिशय खुसखुशीत आणि लहान मुलांपासून मोठ्या माणसांना सगळ्यांना आवडतील अशा पद्धतीचे हे मोदक आहेत. वरून खुसखुशीत आणि आतून मऊ, सगळ्यांना आवडतील असे सुंदर असे हे मोदक, चविष्ट मोदक आणि स्वादिष्ट ही रेसिपी तयार झालेली आहे. गणेशोत्सवात नैवेद्यासाठी तुम्ही हा मोदक नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.